आजच्या वात्रटिकेचं नाव आहे गिधाडे. कोण मेले कोण गेले, कोण मेले कोण गेले, सांगा त्यांना पडले काय. कोण गेले कोण मेले, सांगा त्यांना पडले काय. राजकारणाशिवाय दुसरे सांगा त्यांचे नरडे काय. राजकारणाशिवाय दुसरे सांगा त्यांचे नरडे काय. ज्यांना आहे खरा कळवळा सांगा असे खरेच कोणी आहे. ज्यांना आहे खरा कळवळा सांगा असे खरेच कोणी आहे. पिसाटली गिधाडे सारी, पिसाटली गिधाडे सारी, डोक्यात टाळूवरचे लोणी आहे. पिसाटलेली गिधाडे सारी, डोक्यात टाळूवरचे लोणी आहे. राजकारणात हरवली सांत्वना, रोज नव्याने लचके आहेत. राजकारणात हरवली सांत्वना, रोज नव्याने लचके आहेत. काही इकडून काही तिकडून सगळेच दात विचके आहेत. काही इकडून काही तिकडून सगळेच दात विचके आहेत. सगळेच दात विचके आहेत.
Suryakanti Suryakant.